नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अखेर महायुतीचा उमेदवार निश्चित, कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष. दिवंगत नेते आदिवासी विकास मंत्री कै विष्णू सवरा यांच्या मुलाला डॉक्टर हेमंत सवरा यांना भाजपामधून उमेदवारी जाहीर होऊन आज भरला अर्ज. भाजपचे स्थानिक उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांनी हजारोच्या जनसमुदाय घेऊन शक्ती प्रदर्शन करत केला उमेदवारी अर्ज दाखल. महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी देत भाजपने पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या सवरा कुटुंबियांना दिलासा देत दिवंगत नेते आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांना खऱ्या अर्थाने आदरांजली वाहिली. असे असताना भाजपाने लोकांच्या नाराजी जाणून स्थानिक उमेदवारास संधी दिल्याचे दिसून येते. यावेळी डॉक्टर हेमंत सवरा यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शुभम पाटील, पालघर तालुका ब्युरोची रिपोर्टर.
आज महायुतीतर्फे नॉमिनेशन फॉर्म भरला भरला गेला. माझ्या समवेत भारतीय जनता पार्टीमधून आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब होते, सोबत आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाई राजपूत, प्रभारी राणी द्विवेदी मॅडम, महेंद्र पाटील, राजनप्पा, सोबत शिवसेनेचे वसंतजी चव्हाण, राजेशभाई कुंदन संखे, प्रकाशदा निकम, शव श्रमजीवीच्या नेत्या स्नेहाताई, रामभाऊ वारणा, राष्ट्रवादीचे आनंदभाई ठाकूर, मनसेचे जिल्हाध्यक्ष आर पी आयचे सुरेश जाधव, असे सर्व महायुतीचे घटक पक्षातले नेते माझ्यासमोर उपस्थित होते. आणि आम्ही आज सर्व कार्यकर्त्यांच्या साक्षीने इथे महायुतीचा उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे. फॉर्म भरल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याच्या निश्चयने सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करू. आरोग्य व्यवस्था जी आहे ती काही अंशी चांगली सुधारत आहे. येणाऱ्या काळामध्ये मेडिकल कॉलेज होतं आहे, सिव्हिल हॉस्पिटल होतं आहे, ट्रॉमा सेंटरसुद्धा होतं आहे, जव्हारला दोनशे बेडचं हॉस्पिटलसुद्धा होतं आहे. अशा रीतीने आरोग्य व्यवस्था थोडीशी गतिमान झाली पाहिजे आणि जे पेशंट बाजूला जातात, सिल्वासा असेल, दादरा नगर हवेली असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, ते बऱ्याच अंशी त्यांना इथेच ट्रीटमेंट मिळेल ह्या दृष्टिकोनातून मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे, पी एच सीमध्ये काम केल्यामुळे मला इथल्या सगळ्या स आरोग्य समस्यांची जाण आहे आणि त्यामुळे निश्चितच आरोग्य व्यवस्थेसोबतच इथली बेरोजगारी असेल, बेरोजगारीवर सुद्धा मात करण्यासाठी नवीन नवीन रोजगार उपल उप उपलब्ध करण्याचा आमचा निश्चय आहे. आणि म्हणून ज्या काही इंडस्ट्रियल एरिया आहेत, Boisar M I D C असेल, डहाणू असेल, पालघर असेल, डा कुडूस असेल, तर इथे आपण इंडस्ट्रियल नवीन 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 इंडस्ट्री उभारणीसोबत एक्सपान्शन करणं, एक्सपांड करणं, या यामुळे नवीन रोजगार निर्मिती होऊ शकते. आणि ज्या नागरी सुविधांच्या माध्यमातून पाण्याच्या ज्या असुविधा असतील त्यासुद्धा सोडव सोड सोडवण्यावर या येणाऱ्या काळामध्ये आमचा भर असेल.
राजेंद्र गावित यांना उमेदवारी डावलल्यानंतर त्यांनी आज रॅलीमध्ये अनुपस्थिती दाखवलेला आहे.
ते नाराज निश्चित नाही आहेत, त्यांचा आशीर्वादसुद्धा मी घ्यायला जाणार आहे. यांना गेल्या सहा वर्षामध्ये त्यांनी चांगलं काम केलं, परंतु त्याच्यापेक्षा अधिक वेगवान काम करण्याचा आमचा निश्चय असेल आणि त्या गावित साहेबांबद्दल आमचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील.
ये बिना हिंदी में ले, एक हिंदी में सर, एक हिंदी में.